19 डिसेंबर. देहाशी संबंधित आणि सूक्ष्म्याशी निकट चिकटलेले साधन म्हणजे भगवंताचे नाम. सामान्य माणूस ज्यावेळी भाषा बोलतो त्यावेळी तो मनामध्ये अर्थ योजून शब्दरचना करीत असतो. मनामधील अर्थ ज्या शब्दाने बरोबर व्यक्त होईल तो शब्द आपण वापरतो. परंतु भगवंताची उपासना करणारे जे ऋषी असतात त्यांचे मन अशा एका अवस्थेमध्ये राहते की त्या ठिकाणी परमात्माच सर्व काही करतो ही भावना स्पष्टपणे प्रकट होते. भगवंताशी एकरूप होऊन जाण्याचीच ती अवस्था आहे. ऋषींचा मीपणा नष्ट झालेला असल्याने मी करतो, मी बोलतो, मी काव्य रचतो ही भावनाच त्यांना नसून परमात्मा करतो, परमात्मा बोलतो, परमात्मा मंत्र रचतो असा स्पष्ट व खरा अनुभव त्यांना येतो. या थोर अवस्थेमध्ये ऋषींच्या तोंडातून वेदमंत्र बाहेर पडलेले असल्यामुळे ते मानवाची कृती नाहीत. वेद हे अपौरुषेयच आहेत. भगवंताच्या प्राप्तीचे नियम आणि व्यवहारामधील वस्तू प्राप्त करून घेण्याचे नियम यामध्ये फरक आहे. मनामध्ये वासना उत्पन्न झाली असता ती तृप्त करून घेण्यासाठी देहाची आणि वस्तूंची हालचाल करणे हा व्यवहार होय. सूक्ष्म वासना देहाच्या साहाय्याने जड बनणे हे व्यवहाराचे खरे स्वरूप आहे. परंतु भगवंताचे याच्या उलट आहे. भगवंत हा अत्यंत सूक्ष्म असल्यामुळे त्याची प्राप्ती करून घेणे म्हणजे जडामधून सूक्ष्माकडे जाणे होय. तेव्हा भगवंताचे समाधान हेही जडामधून सूक्ष्माकडे पोहोचविणारे असले पाहिजे. पैसा पैसा असा जप करून पैसा मिळणार नाही हे खरेच आहे, परंतु जड देहाशी संबंधित आणि सूक्ष्म्याशी निकट चिकटलेले असे साधन असेल तर ते नामच होय. किंबहुना श्रुती सर्व सूक्ष्म सृष्टीचा अंतर्भाव नामामध्ये करते. नाम आणि ओंकार एकच आहेत. ज्याच्यावर आपली आसक्ती असते तेथे आपली प्रीती बसते. ज्या वस्तूवर आपली प्रीती असते ती नेहमी जवळ असावी असे वाटते. वस्तू मिळविण्यास जे अनुकूल आहे त्याचे मनापासून ग्रहण करणे याचे नाव विवेक होय.
वस्तू मिळविण्यास प्रतिकूल आहे ते त्यागणे याचे नाव वैराग्य होय. अर्थात भक्ती देखील विवेक, वैराग्य याशिवाय होणे शक्य नाही. म्हणूनच अशा भक्तीमधून ज्ञान जन्म पावते. कोणाच्या पोटी कोण जन्म घेतो हे सामान्य माणसांना कळणे शक्य नसते. फक्त सत्पुरुषांनाच ते कळते. पुष्कळ वेळा चांगले अधिकारी जीव एखाद्या लहानशा वासनेमुळे अडकून पडतात. मग ते चांगल्या अर्थात अध्यात्मदृष्ट्या चांगल्या कुळामध्ये जन्मास येतात. तेथे त्यांची वासना तृप्त व्हायला वेळ लागत नाही. म्हणून लहानपणीच ते जग सोडून जातात. त्यांच्या मृत्यूचे दुःख करणेही बरोबर होणार नाही. वासनेशी झगडणे हे शूरांशी वैर करण्यासारखे आहे. ती आपला केव्हा घात करील याचा नेम नसतो. यासाठी सामान्य माणसाने भगवंताला शरण जाऊन त्याच्या नामाचा घट्ट आधार धरावा, म्हणजे वासनेचे आपोआप तळपट होऊन जाते. म्हणून कोणत्याही परिस्थितीत नामाला विसरू नका. भगवंताच्या नामामध्ये फार मोठी सत्ता आहे. जो नामामध्ये स्वतःला विसरला त्याच्या मागे मागे राम फिरला. नाममुखी आले की सत्कर्मे आपोआपच होऊ लागतात. प्रेम ठेवा नामी, कृपा करील चक्रपाणी. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. भगवंताच्या नामाची गरज दोन तऱ्हेने आहे. एक प्रपंचाचे स्वरूप कळण्यासाठी आणि दुसरी भगवंताच्या प्राप्तीसाठी. जय श्रीराम.